pruthviraj चव्हाणांच्या भेटीला गेलेले आहेत. ashok chavan यांच्या राजीनाम्यानंतर congressमधील वरिष्ठ नेत्यांच्या बैठका आता सुरू होत आहेत. congressच्या वरिष्ठ नेत्यांकडून बैठक घेण्यामध्ये आता वेग आलेला आपल्याला बघायला मिळतोय. balasaheb thorat pruthviraj चव्हाणांच्या भेटीला गेलेले आहेत. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, balasaheb thorat pruthviraj चव्हाणांच्या भेटीला गेलेत, आता congressमध्ये हालचाली वाढलेल्या दिसतात, काय काय घडतंय?
नक्कीच अमित, पाहिलं तर या ठिकाणी ashok chavanांनी ज्यावेळी हा संपूर्णपणे राजीनामा दिला त्यानंतर एकच राजकीय वर्तुळात एकच भूकंप झाल्यासारखा आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतरच आहे ते congressच्या गोटातून ही बातमी आहे अशी की pruthviraj chavan आणि यांच्या माध्यमातून सर्व आमदारांना आता संपर्क साधला जातोय. pruthviraj chavan यांच्या भेटीसाठी balasaheb thorat हे पोहोचलेले आहेत, त्यासोबतच नसीम खान हे देखील पोहोचलेले आहेत आणि याच माध्यमातून संपूर्णपणे 35 ते 38 आमदारांना जे फोन आहे तर ते केले जात आहेत. फोनच्या द्वारे आहे ते वरिष्ठ जे नेते आहेत congressचे त्यांच्यामध्ये जी बैठक आहे, जे बोलणी आहे त्या देखील सुरू आहेत. नक्की ashok chavan यांच्यासोबत किती आमदार आहेत याचा आकडा पाहूनच नंतर balasaheb thorat असतील किंवा pruthviraj chavan असतील ते बोलणार असल्याची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यामध्येच पाहायचं झालं तर आता हे संपूर्णपणे ज्या फोन कॉल्सद्वारे आहेत त्या आमदारांना संपर्कात घेतलं जात आहे, कारण जेवढे आमदार ashok चव्हाणांकडे जात आहेत त्यांची पुन्हा एकदा मनधरणी देखील करण्याचं काम या ठिकाणी ashok chavan असतील, balasaheb thorat असेल, त्यासोबतच pruthviraj chavan असेल त्यांच्या माध्यमातून होत आहे. ashok chavan यांच्याकडून जे आमदार त्यांच्यासोबत आहेत त्यांची आतापर्यंत लिस्ट आहे ती मात्र प्राप्त झालेली नाही आहे. त्याच्या आधीच ही संपूर्णपणे सूत्र आहेत ती हलवण्याचं काम या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून होत आहे, कारण congressच्या गोटातून अशा प्रकारे जर 11 किंवा 10 पेक्षा जास्त आमदार या ठिकाणी ashok chavan यांच्यासोबत गेली तर नक्कीच congressला मोठा खिंडार पडल्याचा देखील आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळेच balasaheb thorat असतील, त्यासोबतच pruthviraj chavan असतील, असे वरिष्ठ नेते यांची वरिष्ठ नेत्यांच्या पातळीवरती संपूर्णपणे बैठक सुरू असून प्रत्येक आमदाराला आहे ते आता फोन कॉलद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला जातोय. जे आमदार उपलब्ध आहेत तर त्यांना कार्यालयात देखील बोलवलं जात आहे. आतापर्यंत नसीम खान हे देखील या ठिकाणी कार्यालयात पोहोचलेले आहेत. पाहायचं झालं तर याच ठिकाणी या बैठकीसाठी अधिक वरिष्ठ नेते मंडळी देखील ह्या कार्यालयामध्ये येण्याची शक्यता आहे. तोपर्यंत ही संपूर्णपणे कॉलिंगच्या द्वारे आहेत, फोन कॉलच्या द्वारे सगळ्यांना संपर्क हा साधला जातोय. वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून जी संपूर्णपणे आमदारांची लिस्ट घेऊन आता वरिष्ठ आमदार हे संपूर्णपणे नेते ते बसलेले आहेत आणि प्रत्येक आमदाराला फोन कॉलद्वारे ह्या ठिकाणी संपर्क साधला जातोय आणि त्यांना विश्वासात घेतलं जातंय. ashok chavan यांच्याकडे देखील जे आमदार असतील त्यांच्याशी संपर्क साधून जो संपूर्णपणे भाजपात किंवा कोणत्या अन्य पक्षामध्ये जायच्या ज्या वाटेवरती आहेत त्यांना रोखण्यात येऊन त्यांची मनधरणी आहे ती देखील केली जात असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. तर वरिष्ठ नेत्यांमध्ये ही आता तरी ही संपूर्णपणे बैठक आहे ती तर सुरू झालेली आहे. pruthviraj chavan यांच्या कार्यालयामध्ये ही संपूर्णपणे बैठक आहे ती सुरू आहे. अमित,
निखिल, जसं तुम्ही म्हणालात की त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत हे अजून बाहेर आलेलं नाही, पण कोणाकोणाच्या नावाची यामध्ये शक्यता आपल्याला बघायला मिळते?
नक्कीच ह्या ठिकाणी आहे ते अशोक चव्हाणांचे जे जवळचे आमदार आहेत त्यांना ashok chavan आहेत ते घेऊन या ठिकाणी आहेत. ते वेगळ्या पक्षामध्ये आहेत, ते जाण्याची भूमिका ashok chavan घेऊ शकतात. कारण जर पाहायचं झालं तर प्रत्येक मंत्री असतील किंवा प्रत्येक माजी या ठिकाणी मुख्यमंत्री असतील त्यांच्या मागे आहे ते आमदारांचं पाठबळ असतं आणि त्याच शंकेने 10 ते 12 नावं आहेत ती या ठिकाणी बोलली जात आहेत. परंतु pruthviraj chavan यांच्या बाजूने आहे ती संपूर्णपणे ह्या ठिकाणी congressची एकच खिंड आहे ती लढवली जाते, ती म्हणजे ह्या ठिकाणी प्रत्येक आमदाराला या ठिकाणी फोन आहे तो केला जातोय. प्रत्येक आमदाराला संपर्कात घेऊन या ठिकाणी त्यांच्याशी विचारपूस करून त्यांचं आता सुरुवातीचं लोकेशन कुठे आहे हे देखील या बैठकीमध्ये फोन कॉलद्वारे विचारलं जातंय आणि यांच्या माध्यमातून त्या आमदाराची माहिती आहे ती घेतली जाते. प्रत्येक आमदाराला संपर्कात राहण्याचं देखील pruthviraj चव्हाणांनी या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. तर balasaheb thorat त्यांच्यासोबत असून या.
नक्कीच निखिल, त्यामुळे congressच्या गोटात आता हालचालींना वेग आला असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.